सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यानमालेला सोमवार आठ जुलैपासून सुरुवात झाली. एकोणतीसाव्या वसंत व्याख्यानमालेचे मनपा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्रसिद्ध वक्ते उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. दहा जुलैपर्यंत रोज सायंकाळी पाच वाजता विविध वक्त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत. विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेस सुरुवात झाली. यावेळी उपआयुक्त शिल्पा दरेकर, माजी नगरसेविका सविता मदने, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मानसिंग पाटील, विद्या घुगे, आरोग्याधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, माजी नगरसेवक वि the Barve, माहिती अधिकार कार्यकर्ता शाहीन शेख उपस्थित होते. पहिल्या दिवशी आयुष्याची चित्रकथा या विषयावर उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. त्यावेळी त्यांनी सध्याच्या वास्तववादी जातीय व्यवस्थेबाबत सर्वांना माहिती दिली आणि यावेळी बोलताना माने म्हणाले की जातीय व्यवस्थेमुळे अनेक समाज अजूनही पारतंत्र्यात आहेत. त्यांना जर पुन्हा वर आणायचं असेल तर समाजातील जातीय विषमता दूर झाली पाहिजे, यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज आहे, असं मत लक्ष्मण माने यांनी व्यक्त केलं. आभार उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी मानले. मंगळवारी नऊ जुलै सायंकाळी पाच वाजता तासगावचे डॉक्टर बाबुराव गुरव यांच्या मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचं पुष्प गुंफलं जाणार आहे. याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. सूत्रसंचालन एम सी कांबळे सर यांनी केलं. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
शाळा चालवते काय? मी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण देतो, माझ्या शाळेत या, माझी शाळा बघा. माझ्या डायरेक्टर बोर्डामध्ये तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, मेकू रेगे, वद देशपांडे, Anil Avachat, these are founder member of this institute. Yashwantrao अध्यक्ष आणि मी कार्याध्यक्ष. आजही त्यांच्या नावाला कुठे कमीपणा येईल असं मी काही केलेलं नाही. मी बारा बारा तास शेतामध्ये उभा राहतो. आमची भाजी, आमची कडधान्य आमच्या आम्ही पिकवतो. सरकार रेशनिंगचं धान्य देतं, अनुदान फक्त तुम्हाला म्हणजे सगळ्यांना धक्का होते, पण एका मुलाच्या जेवणाच्यासाठी एका वेळी पंचवीस रुपये मिळतात. मला सांगा, पंचवीस रुपये जेवण आणि नाश्ता होईल? अहो तीस रुपये वडापावाला होते, तीस रुपयाला चहा झाला. सरकार नाही.